तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट 4 वाजता येईल आणता आणता, कारण आज थोडासा कामामध्ये होतो आणि त्याच्यामुळं काही जमला नाही एवढा काही शेअर करायला. पण आता बघू, आज सातवीला यायचा प्लॅन आहे, तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचा सप्ताह, प्लस अजून काम आहे ते बाकी तुम्हाला दाखवेन. आज इसकी जरा तब्येत डाऊन है ना, चलो घर जाके आपको दिखाता हूँ.
इथं आज स्टार्ट करतील.
झालाय साता स्टार्ट झालाय आज.
स्टार्ट झालाय का?
हा, आज संध्याकाळी गर्दी होईल. बारीपाडा येथे सप्ताह.
मला
तर मित्रांनो, हे बघा, हिला सोडलंय. आता मी चाललोय रेशन आणायला. चला घेऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. कट्ट चाहिए. नंतर. ये आ गया अपना राशन. तिकडेच ठेवायला लागेल गड्या. कहाँ रखते हैं राशन को अंदर. जगदीश उतर रे. अय्या. उतराय पण आली हो. माकडी झोपून राहिले. बीमारी हुई है इसको, बीमारी. आज बीमार है बेचारे. गोलियां वगैरह लाए हैं इसको, वो खिला देंगे, अब हो जाएगी ठीक. बीमार है बेचारी. तर मित्रांनो, रेशन घेऊन आल्यानंतर लगेच आपल्याला ही ड्युटी दिली. बघा ना, नुसता काम आहे यार हे. नुसता कामच काम. अभी ये बीमार पड गई है ना, त्याच्यामुळे मग बहिणीला घरी पाठवलं स्वयंपाक करायला आणि मी आलो आपल्या ड्युटीला. करना पड़ता है साहब, दो वक्त की रोटी के लिए. आज काही नाही म्हणून काही डायलॉग फेकू राहिलो. जाऊ द्या त्या, जाऊ द्या. वातावरण चेक करा कसं आहे गावाकडचा मज्जानी लाईफ. ये चेक करो. इकडं सूर्यादाजी कोपच्यातून दिसत होय का. आणि इकडे घर आहे पण ते नाही दिसणार. अभी पाखरा भी नहीं बैठा रे. ये बगला आ गया, बगला गेला बगला.
मित्रांनो, तुमचा एकदम म्हणजे एवढा खतरनाक सपोर्ट पाहून ना हे चांगलं वाटतं. पहिलं कसं आहे, व्ह्यूज आपले एकदम डाऊन. आता तुमच्या सपोर्टमुळं बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज यायला लागलेत. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या हे छोट्या भावाला, आपले आदिवासी माणसाला असाच सपोर्ट करा, जेणेकरून आपली लाईफ, आपली आदिवासी संस्कृती पुढे नेण्यात छोटासा का नाही हातभार आमचा पण आहेच. त्याच्यामुळं आपला कसं आहे, आपली डायरेक्ट आदिवासी गावठी भाषा ऑन टॉप असा. चलो, बाय बाय. आता बाकी बघू, इले पण गोळ्या आणल्यात, गोळ्या वगैरे द्याव. ती थोडीशी बीमार आहे, उसका सर दर्द वगैरह हो रहा है, पेट दर्द हो रहा है उसको. जरा ठीक होईल उद्या परवापर्यंत. कधी ठीक होते ते आता देव जाण. बाय. मित्रांनो, बेचारी ये सोई हुई है. कैसा लग रहा है? मेरे को भी कुछ अच्छा नहीं लग रहा है. चलो, इसको सोने देते हैं, हम अभी अंघोळ करने जाते हैं, मिलते हैं बाद में.
अरे देवा, हा माणूस अजून नाही उठेल. ओ, उठा.
काय?
आंघोळ नाही करायची का तुम्हाला?
एवढे थंडीत कोण आंघोळ करल?
किती घाणेरडे राहता तुम्ही, किती अस्वच्छ राहता.
अव, माणसाचं मन आणि हृदय स्वच्छ राहिलं ना, बाकी आंघोळाची काय गरज? ठीक आहे. बरं वाटत नाही तरी सुद्धा कपडे धुवते आणि ते एवढ्या रात्रीचे. क्या करे, ससुराल में आई है ना, करना तो पडेगा. तशी आता गोळी दिले म्हणून चांगला वाटत आहे तिला, म्हणून ती तिचाच कोट आहे बुवा, ती तिचा आहे म्हणून धुवते, नाही तर धुवती नाही. बरोबर ना जगदीश?
भिजत टाकेल मामा.
काय काय?
भिजत टाकेल.
हा ना. आणि हम यहाँ पे और क्या रील एडिट कर रहे हैं और पोस्ट भी कर रहे हैं. तुम्हाला आजच्या रीलचा BTS वगैरे दाखवन मी, बरोबर का नाही बा? चला झोपा आता, जेवण झोपा. Good night, bye bye. तर मित्रांनो, ये देखो, अभी भांडे घस के आई है और बीमार है ना थोड़ी सी, इसलिए सोने जा रहे हैं. का नाही झोप लागत? काहीतरी सांग ना. Like, share, subscribe. वहिनींनी बोलला करने का तो करने का.
तर मित्रांनो, अभी मैं भी सोने जा रहा हूँ. तर मित्रांनो, आता मी पण झोपून घेईल, कारण मी पण थकलो आज. एक मित्राकडे गेलो होतो, थोडंसं काम होतं त्याच्याकडं, तिथे गेलो होतो. थोडासा मी थकलो, जास्त नाही, झोपून घ्यावं. आणि साप्त्याला बोललो होतं ना, तर साप्त्याला आपण उद्याला जाऊ. साप्तेचा पूर्ण ब्लॉग राहतो आपण तो व उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहतास, पूर्ण साप्तेचा ब्लॉग राहील. आजचा ब्लॉग इथंच एंड करूया आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. डायरेक्ट धुरळा उडून टाका. आपला आदिवासी माणूस डायरेक्ट टॉपला गेला पाहिजे. काय डायरेक्ट शेअर, सबस्क्राईब, काम 25 करून टाका. Bye bye.